नमस्कार मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवर मी आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो मित्रांनो बँक ऑफ बडोदामध्ये आता मोठी भरती, अशी मोठी अशी भरती निघलेली आहे. एकूण चारशे पंचेचाळीस जागांची भरती. तर त्याची अर्ज करण्याची जी अंतिम तारीख आहे, तुम्ही बघू शकता आता स्क्रीनवरती, एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. आणि याची जाहिरात जी प्रसिद्ध झालेली, जाहिरातीची जी तारीख आहे ती आहे सात दोन दोन हजार सव्वीस. आता इथं बघू शकता तुम्ही तारीख. आता यामध्ये बँक ऑफ बडोदाची भरती जी आहे ती आपल्याला बँक ऑफ बडोदा अंतर्गत विविध पदांची चारशे एकोणावीस जागासाठी भरती केली आहे. पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज करण्याची जी अंतिम तारीख आहे ती आहे बघा सव्वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. आता याची जी पदाचे नाव आणि जागा हे आपण आता बघणार आहोत. तुम्ही बघू शकता, असिस्टंट व्हाईस प्रेसिडेंट याच्यात चौदा जागा आहे. त्यानंतर खाली बघू शकता तुम्ही डेप्युटी मॅनेजर रिलेशनशिप याच्या बासष्ट जागा आहे. त्यानंतर खाली बघू शकता तीन नंबरमध्ये असिस्टंट मॅनेजर याच्या एकशे सत्याहत्तर जागा आहे. आणि त्यानंतर आपण खाली बघू शकतो सिनियर मॅनेजर रिलेशनशिप याच्या एकशे तेरा जागा आहे. आणि अजून पाच नंबरमध्ये बघा सिनियर मॅनेजर क्रेडिट अनालिस्ट याच्या एकोणावीस जागा आहे. आणि सहा नंबरला आहे बघा मॅनेजर क्रेडिट अनालिस्ट याच्या चौतीस जागा आहे. अशा पद्धतीने ह्या जागेंची भरती निघ निघालेली आहे. आता त्यामध्ये आता आपण बघू शकतो की शैक्षणिक पात्रता आणि वयाची अट, bachelor degree in any discipline म्हणजे पाच वर्षाचा एक्सपिरियन्स, त्याच्यासाठी आपल्याला बघू शकतो आपण की वयाची अट ही सव्वीस ते छत्तीस वर्षापर्यंत. त्यानंतर खाली बघा बॅचलर ऑफ डिग्री इन याच्यासाठी वयाची अट ही आपल्याला आपलं एक्सपिरियन्स आहे तीन वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे, त्याची वयाची अट आपल्याला चोवीस ते चौतीस वर्ष. त्यानंतर आता तीन नंबरमध्ये बघा बॅचलर ऑफ डिग्री इन याच्या याची बिन जे शैक्षणिक पात्रता आहे म्हणजे एक्सपिरियन्स तोही आपल्याला दोन वर्षांचा एक्सपिरियन्स आणि याची वयाची अट आहे बघू शकता तुम्ही बावीस ते बत्तीस वर्ष. त्यानंतर चार नंबरमध्ये बघा बॅचलर डिग्री इन एनी याची जी हे एक्सपिरियन्स आहे तो हे आठ वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे ह्या जागेसाठी, त्याची वयाची अट आपल्याला तीस ते चाळीस वर्ष. त्यानंतर पाच नंबरमध्ये बघा बॅचलर ऑफ डिग्री इन याची बिन वयाची अट आपल्याला सहा वर्ष, आपलं सॉरी एक्सपिरियन्स आहे सहा वर्ष आणि वय आहे यांना एकोणतीस ते एकोणतीस वर्ष ते सदोतीस वर्षापर्यंत. त्यानंतर सहा नंबरमध्ये आता तुम्ही बघू शकता bachelor of degree in any discipline line याच्यात तीन वर्षाचे एक्सपिरियन्स पाहिजेत त्यांना, यांची बी याची वयाची जी अट आहे पंचवीस ते चौतीस वर्ष.
त्यानंतर आता आता खाली बघू शकतो आपण वयाच्या अटीमध्ये जे एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी एस सी आणि एस टी यांच्यासाठी पाच वर्ष सूट दिलेली आहे. त्यानंतर खाली बघू शकतो आपण ओ बी सी, इथे O B C O B सीमध्ये आहे तीन वर्षाची सूट दिलेली आहे. आणि त्यानंतर आता बघू शकतो आपण की जे ह्या भरतीसाठी जे आपल्याला शुल्क लागणार आहे ॲप्लिकेशन फीज, तर ती अशी बघा, जनरल ओ बी सीसाठी आठशे पन्नास रुपये प्लस पेमेंट गेटवे चार्जेस वेगळे. त्यानंतर एस सी एस टी यांच्यासाठी लागणार आहेत बघा एकशे पंच्याहत्तर रुपये प्लस पेमेंट गेटवे चार्जेस वेगळे. आणि यामध्ये किमान जे वेतन राहणार आहे तुम्ही बघू शकता, वेतन हे चौसष्ट हजार आठशे वीस रुपये ते एक लाख पाच हजार दोनशे ऐंशी रुपयेपर्यंत असं वेतन आहे. आणि त्यामध्ये आपण एक बघणार आहोत की नोकरीचे ठिकाण, नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारतभर आहे. आणि ही जी जाहिरात ही आपल्याला जे अर्ज करायचे ही आपल्याला ऑनलाईन पद्धतीनेच आपल्याला अर्ज करायचे आहेत. त्यानंतर या जाहिरातीकरता ऑनलाईन अर्जावर दिलेली वेबसाईटवर आपल्याला अर्ज करायचा आहे. अर्ज फक्त वरील पोर्टलद्वारेच करेल, म्हणजे जी आपली जी वरील तुम्ही इथं बघू शकता official site W W dot bank of Baroda dot in यावरच आपल्याला अर्ज करायचा आहे. त्यानंतर आता खाली बघू शकतो आपण की ऑनलाईन अर्ज करण्याचा अंतिम जी तारीख आहे ती आहे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. त्यानंतर ही जी जाहिरात आहे बँक ऑफ बडोदा अंतर्गत विविध पदांच्या चारशे एक्केचाळीस जागांसाठी भरती केली होती केली आहे. पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. ऑनलाईन अर्ज करण्याचा अंतिम दिनांक एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही त्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन पूर्ण संपूर्ण जाहिरात व्यवस्थित वाचावी आणि त्यानुसार आपण आपल्या अर्ज करावा. धन्यवाद मित्रांनो.